Hi, hello, good morning सगळ्यांना. तर आजचा व्लॉग आहे ना थोडा स्पेशल असणार आहे, अ, कारण it's my husband's birthday आणि आमचे बरेच असे प्लॅन होते खूप काही, अ, बाहेर वगैरे जायचं होतं, पण मी ह्याची तब्येत ठीक नसल्यामुळे आम्हाला ते कॅन्सल करावे लागले, कारण डॉक्टरने तिला ट्रॅव्हलिंगसाठी स्ट्रिक्टली नाही सांगितलं होतं म्हणून. तर व्लॉग शेवटपर्यंत नक्की बघा, कारण खूप काही होणार आहे व्लॉगमध्ये आणि तुम्हाला मजासुद्धा येईल.
तर मी इथे मस्तपैकी ना ओट्स मॅगी बनवणार आहे. अ, कांदा, टोमॅटो वगैरे सगळं चॉप करून घेतलेलं आहे. अ, मी ह्याच्या बाबांना सकाळी सकाळी गोड जास्त आवडत नाही, त्याच्यामुळे म्हटलं चला मॅगी बनवूया.
इथे सकाळचे सव्वा सात झालेत. हे दोघे अजूनसुद्धा झोपलेलेच आहेत. तोपर्यंत मी माझी कामं आवरते. आणि हा आमच्या बाल्कनीतला मॉर्निंग व्ह्यू. मस्त असा सूर्य आम्हाला रोज दिसतो उगवताना आणि त्याची किरणंसुद्धा छानपैकी आमच्या घरात येतात.
तर इथे मी ब्रेकफास्ट छान असं प्लेटिंग केलंय.
चला तर मग बर्थडे बॉयला थोडं स्पेशल फील करूया.
Happy birthday.
Thank you, thank you. हो,
इथे मी छोटंसं नोट सुद्धा हॅपी बर्थडेचं त्यांना दिलंय. आधी त्यांना रीड करून घेऊ द्या, मग मी तुम्हाला दाखवते.
thank you so much.
तर हे माझं छोटंसं बर्थडे नोट आहे. गाईज, प्लीज रायटिंगला इग्नोर करा आणि माझ्या ज्या फिलिंग्स आहेत त्या एन्जॉय करा.
कसं वाटतंय?
खाऊन तर बघू दे आधी.
<laughs>
गरम आहे, टेस्टी आहे.
Okay, thank you. इथे आमची मिहा अजून पण झोपलेली. अरे बापरे, उठली. <laughs> Good morning Mihu. Good morning बेटा. ती ना झोपली होती, पण मी अचानक आले आणि ती उठली आहे.
अरे बापरे, तिला अजून झोप आहे वाटतं. थंडीमुळे मिहाला आळस भरला होता आणि तिचा आळस जाईपर्यंत इथे आम्ही मस्त चहा आणि मॅगी एन्जॉय केला. आणि बाकी दिवसभराचा काय प्लॅन करायचा, कुठे जायचं ते आम्ही डिस्कस करत होतो.
काय करते बाबू, मला आवाज पण नाही दिला तू. हा, गुड मॉर्निंग बेटा. Good morning, good morning मीभो. किशी दे मला एक एक किशी दे, अशी नाही, व्यवस्थित. Good morning.
इथे मी अशी मस्तपैकी रेडी झाले होते. इथे मी मिहाला पण रेडी केलं आणि तिची सगळी औषधं होती ती तिला दिली आणि तिला वाफसुद्धा दिली होती. त्यानंतर इथे मस्त देवपूजा करून घेतली. मग यांचं औक्षण करून घेतलं आणि देवाकडे मागितलं की यांना चांगलं आरोग्य दे आणि भरभरून यश दे. आणि इथे मिहा सारखी मागे लागली होती, आई मला टिक्का लाव, आई मला टिक्का लाव. मग काय तिचंसुद्धा इथे औक्षण करून घेतलं. हे इथे बाजूला बसलेत ते मिहाच्या बाबांचे काका आहेत आणि हे आमच्या शेजारीच राहतात, तर ते सुद्धा सकाळी यांना विश करायला आले होते. तर मिहाचं म्हणणं होते की आई आजोबांना सुद्धा टिक्का लाव, मग त्यांना सुद्धा टिक्का लावून औक्षण केलं. बराच उशीर झाला होता आम्हाला स घरातलं सगळं आवरेपर्यंत, मिहाचं आवरेपर्यंत खूपच लेट झाला होता, पण तरी पण आपलं पटापट निघालो आम्ही, कारण एक तासाचा डिस्टन्स होता आणि आम्हाला मिहासोबत असल्यामुळे वेळेत घरी यायचं होतं.
तर घरचं सगळं आवरलं आणि आता आम्ही निघालो आहोत बाहेर जायला. ॲक्च्युली आम्ही जाणार आहोत खोपोलीला, गगनगिरी महाराजांचं मठ आहे ना तिथे. आमचे बरेच काही प्लॅन होते. मी सकाळी तुम्हाला बोलले की मिहाची तब्येत ठीक नव्हती, त्याच्यामुळे आमचे सगळे प्लॅन कॅन्सल झाले. आणि आम्ही डॉक्टरांना सुद्धा पुन्हा विचारलं होतं की आम्ही तिला घेऊन जाऊ शकतो का, पण डॉक्टर स्ट्रिक्टली बोलले की नाही घेऊन जाऊ शकत. आम्ही तिचे ब्लड टेस्ट वगैरे केले, by the grace of God report normal आले, पण तरी पण आम्ही काही प्लॅन होते ते कॅन्सलच केले. पण म्हटलं चला वर्षातून एकदाच येतो वाढदिवस आणि ह्यांचा बर्थडे म्हणजे माझ्यासाठी एखादा फेस्टिवल सारखा असतो आणि ह्यावर्षी सेलिब्रेशन नाही करणार तर आम्हाला ते काही
चांगलं वाटणार नव्हतं. मग म्हटलं चला छोटीशी ट्रिप प्लॅन करू आणि आता आम्ही निघालो आहोत. तर तुम्हाला पुढे सगळं बघायला मिळेलच, तर स्टे ट्यून. ॲक्च्युली ना साडेबारा वाजले आहेत आणि आम्ही खूप सकाळी लवकर नाश्ता केला होता, तर आम्हाला आता लागली भूक. तर आधी ना आम्ही जेवण करणार आहोत आणि मग जाणार आहोत. इथून अजून स वीस मिनिटावरती आहे ते. आधी आम्ही जेवण करतो आणि मग जातो तिकडे. इथे मिहाने मस्तपैकी गाडीमध्ये एक झोप काढली होती आणि इथे घाणेरडापणा चाललाय तिचा बघा. आज ट्यूजडे असल्यामुळे आम्ही व्हेजच खाणार होतो. इथे आम्ही मशरूम चिली मागवलेली, ओके ओके होती, एवढी पण काही टेस्टी नव्हती. त्यानंतर आम्ही इथे पनीर टिक्का मागवला होता, पनीर मसाला टिक्का आणि बटर रोटी मागवल्या होत्या. बा मिहाच्या बाबांना पनीर मा पनीर नाही आवडत, पण तरी पण त्यांनी खाल्लं आणि मला ठीक वाटलं, म्हणजे ओके ओके होतं. त्यानंतर आम्ही इथे मस्त जरा झोक्यात बसलो आणि झोक्याचा एन्जॉय केला. आम्हाला तिघांना पण छान वाटत होतं मस्त मोकळ्या वातावरणामध्ये. इथे मिहाची अजिबात यायची इच्छा नव्हती, पण मी तिला चल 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 करून जबरदस्ती घेऊन आले. तर फायनली आम्ही पोचलो आहोत आमच्या डेस्टिनेशनला. आता इथे आम्ही गाडी बाहेर पार्क करून आतमध्ये एंट्री केली आहे आणि एंट्री करताना त्यांना राईट साईडला चप्पल काढावी लागते. तिथे ए वन रुपीज द्यावा लागतो पर पर्सनसाठी आणि आपली चप्पल ते ठेवतात. त्यानंतर इथे लगेच ना पाण्याची वगैरे पण सोय आहे चांगली, पिण्यासाठी पाणी आहे तिथे. आणि मग आम्ही आतमध्ये आलो. इथे जेवणाची पण व्यवस्था आहे, जेवण चालू होतं तिकडे राईट साईडला. मग आम्ही जिथे समाधी घेतली तिथे एंट्री केली आणि इथे अजिबात गर्दी नव्हती. आम्हाला खूप निवांत असं दर्शन मिळालं.
इथे मिहाने सुद्धा मस्तपैकी असं दर्शन घेतलं आणि तिला एक फ्रेंड पण मिळाली इथे. ती तिलाच कंटिन्युअसली बघत बसली होती. आणि इथे मठाच्या शेजारी आजूबाजूला असा काही व्ह्यू होता जो खूपच सुंदर आणि मनाला असा भाळणारा होता. आणि ह्याच्यामुळे ना आतमध्ये एंट्री केली ना की तुम्हाला खूप थंड वाटतं, अजिबात असं गरम असं होत नाही. जमीन एकदम अशी पायाला थंड गारवा देते. आमच्या शेजारी ना टॉटॉईज असल्यामुळे मिहाची टॉटॉईसोबत खूपच छान फ्रेंडशिप आहे, तर तिला इथे सुद्धा टॉटॉईज दिसला तर काय चालू झाली त्याच्यासोबत खेळायला. त्यानंतर आम्ही आजूबाजूचा परिसर फिरत होतो, बघत होतो काय काय आहे इथे. तर बरंच काही आहे इथे. म्हणजे इथे ना त्यांच्या संस्थेमार्फत आहे ना कुठल्याही आजारावरती फ्री चेकअप आणि औषधंसुद्धा उपलब्ध आहेत. इथे मिहाला वॉक करायला खूप मज्जा येत होती, कारण इथे पूर्ण असं वेदर पण असं छान होतं, थंड, आणि जागा पण खूप मोकळी होती. त्यानंतर इथे गुहा दर्शनकडे जाण्याचा मार्ग होता आणि आम्ही ना अर्ध्या वाटेमध्ये गेलोसुद्धा होतो. आम्ही अर्ध वरती चढलो, पण आहे ना मिहा छोटी असल्यामुळे आम्हाला पूर्ण ते चढता आलं नाही, कारण आम्हाला रिटर्नसुद्धा यायचं होतं. आणि वरती रस्तासुद्धा थोडा खराब होता. आणि हे होतं भक्त निवास. कोणी लांबून वगैरे येणार असेल ना तर तिथे स्टे करू शकता. त्याचीसुद्धा इथे उत्तम अशी सोय केलेली आहे त्यांनी राहण्यासाठी वगैरे. मग इथे आम्ही गेलो गोशालाजवळ. इथे खूपच असं सुंदर त्यांनी सिस्टमॅटिकली गोशाळा बनवली होती. खूप स्वच्छता होती. गायींना पिण्यासाठी पाणी वगैरे सगळं काही त्यांनी व्यवस्थित असं वेल मेंटेन ठेवलं होतं. आमची मिहा खूपच खुश झाली सगळ्या गायींना बघून आणि सारखी त्यांना आवाज देत होती काव काव करून, आणि जवळ गेली की घाबरत सुद्धा होती. आणि आता आम्ही इथून बाहेर पडत होतो.
तर आता जस्ट आमचं दर्शन झालं आणि छान झालं, मस्त वाटलं. तिकडे खूप थंड असं वातावरण होतं, आम्ही मस्त एन्जॉय केला. तर आता अजून आमचा तरी काही प्लॅन नाही आहे, जर बघू रस्त्यामध्ये ऑन the way काही प्लॅन असेल तर करू, नाही तर सरळ घरी जाऊया. बोला बाबा, बोल, मोठ्याने बोला.
A few moments later.
तर आम्ही ना चार वाजता घरी आलो आणि थोडं रेस्ट केलं आणि आता वाजलेत सहा. तर आता मी ना डेकोरेशनची तयारी करते आणि मग आपण बर्थडे सेलिब्रेशन करूया.
मी इथे डेकोरेशन करायला सुरुवात केली आहे आणि ना खरं सांगू तर मिहा मला खूप त्रास देत होती, खूप इरिटेट करत होती, अजिबात ऐकत नव्हती. थांब म्हणालेलं तिला कळतच नव्हतं, पण कसं बसं मी माझं डेकोरेशन पटापट करून घेतलं.
तर इथे असं काहीच आम्ही डेकोरेशन केलं होतं, छोटंसं सिम्पल असं केलं होतं. आणि इथे आमचं बर्थडे सेलिब्रेशनला सुरुवात झालेली आहे. अ, मिहा आणि तिच्या बाबांचं फोटो सेशन चालू होतं. आणि इथे अ, मिहाचे अ, बाबांचे कझिन आहेत, अ, मिहाचे काका, ते सुद्धा केक घेऊन आले होते. मिहाला खूपच घाई झाली होती केक कट करायची. ॲक्च्युली तिला केक कट करायची नाही तर केक खायची घाई झाली होती. आणि खरं सांगू का, केक कट करायच्या आधीच आहे ना तिने थोडासा खाऊनसुद्धा घेतला होता. आणि इथे मिहाचे फ्रेंडसुद्धा आले होते, जे आमच्या फ्लोअरवरती राहतात. तिचे दोनच फ्रेंड्स आहेत बेस्ट एकदम, एक स्थवीर दादा आणि आरू दिदी, अ, ते सुद्धा इथे आले होते. ही मिहाची काकी जी आमच्या शेजारीच राहते आणि ही अश्विनी दिदी, तुम्ही हिला आमच्या व्लॉगमध्ये बघताच. त्यानंतर मी सुद्धा यांना इथे केक भरवला. So this is how we spend our whole day. आणि हे आमचं असं छोटंसं सेलिब्रेशन होतं. तर ॲक्च्युली काहीच प्लॅन नव्हता आमचा, काहीही प्लॅन न करताना आमचं इथे अनप्लॅन असं छान असं सेलिब्रेशन झालं आहे आणि मी खूप खुश आहे. आणि इथे आपण एकदा बर्थडे बॉयला पण विचारूया ते हॅपी आहेत की नाही. तर बर्थडे बॉय, कसा होता तुमचा आज होल डे?
खूप छान, खूप छान.
स्पेशल वाटलं? मजा आली?
हो, मज्जा तर आली, कारण काही अ, म- म्हणजे प्लॅन नसतानाही सुद्धा म्हणजे जे काही प्लॅन झाले आमचे ते एकदम व्यवस्थित झाले.
Okay, happy birthday once.
Thank you, thank you so much.
तर आता इथे मी आपला व्लॉग एंड करते. असेच छान छान व्लॉग बघण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. Bye, take care, thank you, good night.